श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. बरा निश्चयो शाश्वताचा करावा, म्हणे दास संदेह तो विसरावा, घडीने घडी सार्थकाची करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. समर्थांनी उत्तमाचा श्लोक आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. बरा निश्चयो शाश्वताचा करावा. 84 लक्ष योनी फिरून आल्यानंतर आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे, फक्त या नरदेहालाच शिकवण बघा, प्रत्यक्षपणे जी शिकवण आहे ती प्राप्त करून दिलेली आहे. कारण पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करी ती समर्थ. आता शाश्वत काय आणि नाशिवंत काय आहे? शाश्वती म्हणजे जो आपल्या अंतरीचा अंतरात्मा आहे तो शाश्वती, चिरंतर काळ टिकून राहणार आहे. परंतु आपला जो नरदेह आहे तो नाशिवंत आहे, जन्माला आलेला आहे आणि त्याचबरोबर मृत्यूसुद्धा होणारच आहे. मग बरा निश्चयो शाश्वताचा करावा. आता निश्चय करायचा आहे, परंतु निश्चय कसला करायचा तर शाश्वताचा करावा सांगितलंय. आपण नाशिवंताचा करतो. काय हवं काय नको सर्व नाशिवंताच्याच वस्तू आपण मागत असतो. बघा, आपल्याला आयुष्यामध्ये पैशाची गरज असते, पैसा नाशिवंत. आपल्याला एखादी वस्तू हवी असेल, त्याने गाडी आणली, आपण सुद्धा गाडी चला, काय आहे नाशिवंत, बरोबर की नाही? परंतु शाश्वती काय आहे? आज जन्माला आलेलो आहोत, उद्या मरण पावणारच आहेत, परत जन्माला येणार आहोत का? नाहीये. पुनरपी संसारा येणे नाही. शाश्वत सत्य शोधण्याचा चांगला निश्चय करता आला पाहिजे. आपण निश्चय करत असतो, परंतु कोणता निश्चय हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. तर बरा निश्चय सांगितला, शोधण्याचा चांगला निश्चय केला गेला पाहिजे.
आपण सकाळी केलेला निश्चय बघा, उत्स्फूर्तपणे पॉझिटिव्हपणे बाहेर निघतो, घराबाहेर पडतो आणि संध्याकाळी आल्यावर ते काम आपण करूनच येत नाही. मग आपला निश्चय कुठे गेला? जे आपण बघा प्रत्यक्षपणे त्या कामाचं नियोजन केलेलं आहे ते काम पूर्ण झालेच पाहिजे. म्हणे दास संदेह तो विसरावा. काय विसरलं पाहिजे? मनातील सर्व संशय दूर सारावे. आता मनामध्ये काही कमी संशय येतात? आपण आपल्या मित्रांवर संशय, आपण मैत्रिणीवर संशय, आपल्या पत्नीवर संशय, आपल्या आईवडिलांवर संशय, आपल्या भावा बहिणींवर संशय. संशय घेऊन चाललाय कुठे? शेवटी आपण आपल्या शरीराला त्रास देतोय, बरोबर आहे ना? जे प्रत्यक्षपणे दिसत आहे, जे कानाने ऐकणार आहोत ते खरं आहे. कोणावरती विश्वास ठेवून जर आपण सत्य मानत असू, न पाहिलेली वस्तू जर कोणी सांगून आपण त्यावर विश्वास ठेवत असू तर पिंडामध्ये काय पेरणार? संशयाचं झाड. अहो ते एकदा का संशयाचं झाड पेरलं ना, मग ते मुळापासून उपटून टाकायला खूप वेळ लागतो, बरोबर आहे की नाही? एखादी सवय असेल बघ, ती सवय लगेच निघून जात नाही, कालांतराने जात असते. कारण का? ती आपण सवय स्वतःहून लावून घेतली. आता ज्याप्रमाणे लहान मुलं असतात बघा, आपल्या घरामध्ये मुलं मुली असतात, त्यांना आपण जे शिकवू ते शिकत असतात. जर एखादी बघा, ज्यावेळी बाहेर मुलगी जाते किंवा मुलगा जातो त्यावेळी एखादा शब्द वाईट शोधून आणते, एखादं असं काही कार्य करते, आपल्याला वाटतं अरे माझा मुलगा असा का करतो, माझी मुलगी अशी का करत आहे, आपल्या घरात तर चांगले संस्कार आहेत, मग हे संस्कार आले कुठून, वाईट संस्कार? कारण ज्या प्रकारे बाहेर पाहिलेलं आहे, बरोबर की नाही, बाहेर कुठेतरी ऐकलेलं आहे, यावरूनच मुलं मुली बिघडली जातात. मग दोष कोणाचा हे प्रत्येकाने पाहिलं पाहिजे. म्हणे दास संदेह तो विसरावा. जो संदेह आहे, जो मनातील संशय आहे तो दूर सारला पाहिजे. तो जेव्हा आपण बाजूला सारू ना, तेव्हा आपल्या पिंडाला संपूर्णपणे शांती लाभेल. बघा, मनासोय विश्रांती आणि समाधान. जोपर्यंत संशय आपल्या मनामध्ये आहे तोपर्यंत आपल्या राग, मत्सर, क्रोध संपूर्णपणे या शरीरामध्ये भरलेलाच असणार. कारण घडीने घडी सार्थकाची करा. जीवनातील प्रत्येक क्षण सार्थकी लावावा. आपला प्रत्येक क्षण हा रागाचा असतो, मत्सराचा असतो, क्रोधाचा असतो. कोणी आपल्याला फक्त उठावं, उड बोलावं, बघा अंगामध्ये काय संचारतं ते आपल्यालाच माहिती. म्हणून समर्थ म्हणाले, घडीने घडी सार्थकाची करा. प्रत्येक वेळेला त्या भगवंताचं, त्या परमेश्वराचं आपल्याला स्मरण असणं गरजेचं आहे. कारण जर स्मरण नसेल देवाचं, बघा संपूर्णपणे जर आपण पूजा अर्चा करत नसू, अहो ज्याने प्रत्यक्षपणे आपल्याला जो नरदेह प्राप्त केलेला आहे, करून दिलेला आहे, त्यालाच आपण विसरत चाललेलो आहोत. मग जीवनातील प्रत्येक क्षण सार्थकी कसा जाईल? आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे बघा पंचपक्वानाची ताटं भरून ठेवलेली आहेत, परंतु आपल्याला शरीरच साथ देत नसेल, एखादा आजार असेल, एखादा रोग असेल, आपल्याला उठताच येत नाही, खाल्लेलं पचत नाहीये, मग असून एवढं काही उपयोग आहे का? मग घडीने घडी सार्थकाची करावी. केव्हा प्रत्येक क्षण सार्थकी जाईल? जेवढं आहे त्यामध्ये जेव्हा आपण समाधानी मानू ना, त्यापेक्षा दुसरा कोणी सुखी नसणार आहे. पाहावे आपणासी आपण. आपण सुखी समाधानी केव्हा असतो? आपल्याला काही जास्त भेटेल ना तेव्हा आपण सुखी समाधानी. कोणाचं नुकसान झालं की आपण सुखी समाधानी. बघा शेजारी पाजारी लोक असतात, त्यांचं जरा काही वाईट झालं की याच्या अंगावर काय होतं काय माहीत, अंगामध्ये संचारतो, उड्या मारत सुटतो. परंतु सुखी समाधानी कशामध्ये असलं पाहिजे हे सुद्धा ओळखता आलं पाहिजे. घडीने घडी सार्थकाची करावी. आपल्या वाटेला सुद्धा दुःख येतातच, मग तेव्हा घाबरून जायचं नाहीये, कारण सदा संगती सज्जनाची धरावी. संगत उत्तमाची असली पाहिजे. चांगली संगत आणि वाईट संगत. चांगल्या संगतीला ज्या वेळेला आपला देह असतो त्यासाठी नेहमी संतांची संगत असेल बघा तर सामर्थ्य प्राप्त होईल. आणि जर वाईट संगतीला ज्या वेळेला जाशील त्यावेळी संपूर्णपणे पुण्याई घालून पाप डोक्यावर घेऊन येशील. विचार करा. म्हणून समर्थांनी उत्तमाचा श्लोक आपल्यासाठी का लिहून दिला? बरा निश्चयो शाश्वताचा करावा, म्हणे दास संदेह तो विसरावा. घडीने घडी सार्थकाची करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. जय जय रघुवीर समर्थ.